नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. म्हणजेच आता हा जो एपिसोड असणार आहे तो मकर संक्रांत विशेष भाग असणार आहे. या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की पुन्हा एकदा मल्लिकाचं कारस्थान सुरू होणार आहे. हे अपशकून झालाय, अपशकून झालाय, हे सगळं तिचं नेहमीचे जी नाटकं आहेत ती सुरू होणार आहेत. इकडे त्या तिचा डाव आता समर आणि आजी कशा पद्धतीने उधळून लावत आहेत ते आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इकडे आता राजवाड्यांच्या घरी स्वानंदीची मकर संक्रांत म्हणजे शाही राजे राजेशाही थाट असतो आणि हे सगळं खूप छान पद्धतीने सुरू असतं. खरं तर खूप छान पद्धतीने सगळी तयारी झालेली असते. सुगड पूजन असतं, त्याचबरोबर बाकीची सगळी तयारी आजींनी छान केलेली असते. सगळेजण जमलेले असतात आणि या पूजेसाठी हळदी कुंकवाचाही कार्यक्रम असतो, त्यासाठीही बायकांना बोलवलेलं असतं. तर सुगड पूजन खूप छान पद्धतीनं केलं जाणार असतं. त्याचबरोबर हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे. यामध्ये एक गोष्ट घडते ती म्हणजे मल्लिकाने मल्लिकाने तिच्या ज्या बायका आहेत त्यासुद्धा तिथं बोलवलेल्या असतात. स्वानंदी आणि समर या दोघांनीही छान असे काळ्या रंगाचे कपडे घातलेले असतात, तर त्याच्यावरती हलव्याचे सुंदर असे दागिने घातलेले असतात. इकडे स्वानंदी सोबतच अधिरा सुद्धा यासाठी तयार झालेली आहे. अधिराची सुद्धा लग्नानंतरची पहिली मकर संक्रांत आहे आणि इकडे राजवाड्यांच्या घरीच ती मकर संक्रांत करण्याचं स्वानंदीने ठरवलेलं असतं, म्हणून अधिराला सुद्धा इकडे बोलवलेलं आहे. अधिराही तयार झालेली आहे, निकिता आहे, त्याचबरोबर अर्पिता, आता सगळेच जमलेले असतात. त्याचबरोबर इकडे पाहायला मिळतं स्वानंदी इतकी सुंदर दिसत असते की आजी तर स्वानंदीची नजरच काढायचा विचार करते. एवढ्या छान पद्धतीने स्वानंदीही तयार झालेली असते. आजीही तिथं असतात आणि त्याचबरोबर समरसुद्धा तयार झालेला असतो. पण समरचं हे नेहमीच आपलं सुरू होतं की काय चाललंय हे सगळं, कधी हे कार्यक्रम संपणार आहेत, कारण लग्न झाल्यापासून विधी पूजा या सगळ्यातच मी अडकून राहतोय, एवढंच चाललेलं असतं. आणि आता मात्र आजी म्हणत असते की हो थोडा वेळ थांब, अरे पिंट्या थोडा वेळ थांब, सगळं संपणार आहे, एवढा प्रो प्रोग्राम होऊ दे, कारण या थो पूजेला फक्त तू इथं सोबत पाहिजे, हळदी कुंकाच्या वेळेस नंतर नसलास तरी चालेल, असंही सांगितलं जात असतं. त्याचबरोबर इकडे स्वानंदीसुद्धा खुश झालेली असते. स्वानंदी म्हणत असते की फायनली तिच्या आयुष्यामध्ये कुठंतरी आता सुख वाटायला लागलेलं असतं तिला, कारण आजींनी तिच्यावरती विश्वास ठेवलेला आहे. समरच्या मनात सुद्धा आता थोडेफार गैरसमज कमी झालेत, कारण स्वानंदीने अधिरा आणि रोहन यांचा संसार वाचवलेला आहे, त्या दोघांची समजूत घातलेली आहे. आलेल्या सगळ्या बायकांचं आदरातिथ्य करत स्वानंदीही तिथे सगळ्यांसोबत बोलत असते. स्वानंदी सगळ्यांना तिथे तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं सांगत असते. आजीसुद्धा तिथं असतात, आजीसुद्धा असतात, समर असतो आणि मग सगळ्यांचं सगळ्यांचं छान असं ग्रँड welcome म्हटलं तरी चालेल या राजवाड्यांच्या घरी झालेलं असतं. आणि काही ओळखीच्या बायका असतात ज्यांच्याशी अजून ओळख व्हायची असते, त्या सगळ्या बायकांबरोबर इथे स ओळख करून दिली जात असते. स्वानंदीसाठी हे सगळं नवीन असतं, तिला या गोष्टींची सवयच नाही आहे, कारण त्यांचं साधं राहणीमान आहे, सामान्य घराची साध्या घरातली ती मुलगी आणि इथे मात्र हे सगळं जे घडत आहे ते स्वानंदी अगदी मनापासून करत असते. काही चूक होऊ नये याची सुद्धा काळजी घेत असते. पण आता स्वानंदीने ठरवलेलं आहे, कारण आजींनीच तिला सांगितलंय की नेहमी सत्याच्या बाजूने उभी राहा आणि त्याचबरोबर स्पष्ट वक्तेपणा ठेव, जी गोष्ट तुला खटकते ती खंबीरपणे बोल, ठामपणे बोल असं आजींनी सांगितलेलं आहे. कारण स्वानंदीने आजींना सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत की राजवाड्यांना फसवलं जातंय, त्यांच्या विरोधात कटकारस्थानं केली जातात. तेव्हा मात्र आजींनी स्वानंदीला सांगितलेलं असतं की नक्की काय घडलं होतं, वीस वर्षापूर्वी अशी कोणती गोष्ट घडलेली होती की समर हा असा झालेला आहे, समरच्या बाबतीत हे सगळे विचार असे झालेत आणि तो नात्यांच्या बाबतीत एवढा इमोशनल झालेला आहे, अशी कोणती गोष्ट घडलेली म्हणून समरने हे सगळे विचार चालू केलेले आहेत. हे सगळं आजी स्वतः इकडे स्वानंदीला सांगत असतात. आता समर आणि स्वानंदी दोघंसुद्धा एकत्र असतात, छान गोड दिसत असतात, छान गोड राहत असतात, त्यामुळं आजीचं टेन्शन बऱ्यापैकी आता कमी झालेलं असतं. त्यासोबतच इकडे आपल्याला पाहायला मिळतं ते म्हणजे आधिरा आलेली असते आणि मग समर आणि स्वानंदी दोघंही तिथं आलेले असतात आणि समर आणि स्वानंदी दोघंही आधिराचं कौतुक करू लागतात. आधिराला म्हणत असतात की खरंच खूप गोड दिसतेस आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी तिथे चालू असतात. निकिता तिथं असते आणि आनंद आलेला नसतो, आनंद त्याच्या कामासाठी बाहेर गेलेला असतो. तेव्हा निकिता सगळी तयारी करू लागायला स्वानंदीच्या मदतीला तिथं आलेली आहे आणि त्याचबरोबर इकडे स्वानंदीसुद्धा या सगळ्या गोष्टी आनंदाने करत असते. मग आता आधिरा आले, निकिता आले, मग स्वानंदीने हळदी कुंकवाचं ताट हातात घेतलेलं आहे. स्वानंदी आणि आधिरा दोघीही हळदी कुंकू लावत आहेत आणि त्याचबरोबर इकडे निकिता त्यांच्यासोबत आहे. म्हणजे हळदी कुंकू दिल्यानंतर लावल्यानंतर जे गिफ्ट द्यायचं आहे, जो वाण द्यायचा आहे तो द्यायचं काम निकिता करत असते. तिघीजणी आता एकत्र असतात आणि त्याचबरोबर तिघीही खूप आनंदाने हे सगळं करत असतात. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की स्वानंदीने या सगळ्या गोष्टी खूप आनंदाने स्वीकारलेल्या आहेत, कारण स्वतः स्वानंदीने इकडे आजींना वचन दिलेलं आहे की काही झालं तरीही राजवाड्यांची साथ मी कधीच सोडणार नाही, असं स्वानंदीने आजींना वचन दिलेलं असतं आणि स्वानंदी ते वचन आता पाळत आहे. परंतु एक प्रॉब्लेम होतो तो म्हणजे जेव्हा आता स्वानंदी हे सगळं करत असते तेव्हा तिथं बायका ज्या आलेल्या असतात त्यातली एक बाई मुद्दाम उठते, कारण स्वानंदी पुढच्या लाईनमधल्या बायकांना हळदी कुंकू लावते, त्यांना वाण देते.
तिळगुळ देते आणि पुढे येत असते. मग बाकीच्या त्यातली एक जी बाई जी धाडकन उठून उभी राहते आणि स्वानंदीला धक्का देते आणि स्वानंदीच्या हातातलं आरतीचं ताट म्हणजेच पूजेचं ताट जे आहे ते उधळते. तेव्हा मात्र स्वानंदीला ती म्हणू लागते अपशकून झाला. तिथंच मल्लिका असते. तेव्हा आजीसुद्धा म्हणतात की बास झालं मल्लिका, जेव्हापासून स्वानंदीचं लग्न झालंय ना तेव्हापासून मी हेच ऐकत आले, अपशकून झालाय. आजी त्या बायकांना म्हणतात की निघा तुम्ही, इथं थांबायची काही गरज नाहीये, आमच्या आम्ही बघू काय झालंय ते, अपशकून वगैरे आम्ही काही पाळत नाहीये. आणि स्वानंदीला म्हणते पिंट्या स्वानंदी घ्या बरं सुगड पूजन करायला, असं म्हणत त्या दोघांनाही पूजन करायला सांगितलं जातं. आता दोघंही पूजा करण्यासाठी पुढे गेलेले असतात. समर सुद्धा म्हणालेला असतो की प्रत्येक वेळेस काय चाललंय हे सगळं. स्वानंदी सुद्धा स्पष्टपणे तिथं बोलते की तुम्ही धक्का दिलाय, तुम्हाला नीट उठायचं कळलं नाहीये का? कारण तुम्ही धक्का देऊन आलेला होता आणि तुम्ही या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि आता सुद्धा तुम्ही ते सांगत आहात म्हणून या सगळ्या गोष्टी घडत आहेत. तेव्हा मात्र इकडे स्वानंदी ज्या पद्धतीने बोलत असते ते पाहून आजींना तर बरंच वाटलेलं असतं, समरसुद्धा खुश झालेला असतो. पण आज सगळ्यांनी डोळ्याने पाहिलेलं असतं की स्वानंदीची काहीही चूक नव्हती, तरीही स्वानंदीवरती आरोप केले जात होते, तरीही स्वानंदीच्या बाबतीत हे सगळं चुकीचं ठरवलं जात होतं. आणि आजींनी स्पष्टपणे सांगितलेलं असतं की बंद कर मल्लिका तुझं तोंड, कारण तू प्रत्येक वेळेस हेच सगळं बोलत असते आणि सगळ्यांच्या समोर प्रत्येक वेळेस तुझं हेच चाललेलं आहे असंही सांगितलेलं असतं. आणि आता मात्र आता शांत राहण्याशिवाय कोणताच पर्याय नसतो आणि मल्लिका मात्र गप्प बसलेली आहे. म्हणजे अपशकून अपशकून म्हणण्याचा जो मल्लिकाचा नेहमीचा जो प्रयत्न असतो त्या हा प्रयत्न समर आणि स्वानंदी आणि आजी या तिघांनी मिळून उधळून लावलेला आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.